नमस्कार. राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि परभणी येथे विजांच्या कडकडासह अवकाळी पावसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विशेष परभणी आणि हिंगोलीमध्ये आज ढगांच्या गडगडासह पाऊस पडण्याची शक्यता असून येलो अलर्ट देण्यात आला आहे. गारपिटीचा ऑरेंज अलर्ट. विदर्भात धोक्याची घंटा. विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वर्धा या भागात ढगांच्या गडगडासह गारपिटीची शक्यता वर्तवली गेली असून येथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या ठिकाणी वाऱ्याचा वेग वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान कोकण, मुंबई आणि पुणे येथे वातावरणाच्या तुलनेत सामान्य राहील असे हवामान खात्याने म्हटले आहे. तर पुढील 3 दिवस महत्त्वाचे ठरणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.